गड उतरायला घेतलेला आहे आम्ही. बघा किती अवघड उतरण आहे घनगडची. इकडून दिसतोय तैलबैल, तैलबैला. हे एक पाण्याचं टाकं. वाव, काय कला होती त्यावेळेला पाण्याची टाकी कोरायची, जबरदस्त. अरे बाप रे, केवढा दगड हा, नेडं झालंय.
ए दादा, इकडे इकडे.
भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत? Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्री पुत्र Trekkars आयोजित ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगडपर्यंतचा पायी प्रवास आणि आजचा दिवस 18वा. 18व्या दिवशी आम्ही आहोत Ghangad पायथा आणि समोर दिसतोय तो आपला Ghangad आणि त्याचा Ghangad गडावरती आम्ही आता चढाई करणार आहोत. चला,
कबड्डीचं बटन असून सुद्धा तुम्ही हे करत नाही, मग कसं होणार?
कसं असंच होणार ते. ही आमची काकूबाई, ए आजीबाई, <laughs> लाजली बाई.
हे कोणते समोरचं?
त्या साईडला Ghangad आणि घनगडचीच पुढे रांग आहे आणि हे दोन सुळके दिसतात, तीन सुळके दिसतात, ते नवरा नवरीचे सुळके आहेत. ते घनगडच्या पायथ्याला आता आम्ही आहोत आणि हा टॉवर आहे. ग्रामीण भागात पण आता नेटवर्कची सुविधा जबरदस्त आहे आणि पण 2 ते 3 वर्ष झाले टॉवर अजून चालूच होत नाही. असो, त्याला काय करणार. इकडं छोटा किल्ला आहे, टेळणीचा किल्ला आपण म्हणू शकतो त्याला. त्याच्याच उजव्या साईडला तैलबैल. घनगडकडे जाणारा रस्ता आहे. इथून आता 800 मीटरवरती Ghangad आहे. फक्त समोर दिसतंय हे घनगडची तटबंदी आहे, बुरुज. तेवढे ढासळलेल्या अवस्थेत बुरुज आहेत. पूर्ण जंगलातून हा पॅच आहे आपला आणि तिकडून प्रवास करायचा आहे. चला,
सीडी दिसली.
वेताळ प्रसन्न, वेताळाचं मंदिर आहे. हे वरचं कुठलं आहे? एक मंदिर आहे, वरती नाव नाही लिहिलेले आहे मंदिरावरती. चला, जंगलातून वाट काढत भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत? शंकरनाथ ढोल ताशा वाद्यपथक पुणे, thank you. Shankarnath ढोल ताशा वाद्य पथकाने खूप चांगला संदेश दिलेला आहे गड किल्ल्यावरती येणाऱ्या पर्यटकांना. Ghangad प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. गडावर पाण्याचे ठिकाणे, गोमुख रचनेचे प्रवेशद्वार, कातळातून निसटलेला कडा, खांबयुक्त पाण्याचे टाके, दुमजली भुयारी बुरुज, नैसर्गिक मारखिंडीमध्ये झालेली दगडांची ठेवण, मंदिराची दीपमाळ.
तो डोंगर आहे.
गारजाई देवीचं मंदिर आहे, गारजाई देवीची मूर्ती. इकडे या साईडला Ghangad आहे, या साईडला पार्थाचा डोंगर. थोडा वेळ विश्रांती, क्षणभर विश्रांती.
ना? तर तिथं तिथं सोबत इकडून जायचे ना?
मारखिंडीत येऊन आता पोचले वरती. वाव, एक नंबर.
हे काय आहे सगळं?
हे मारखिंड आहे,
तिथं जाते.
हे andharban. वाव, andharban ना. हे घनगडावरती आल्यावर हे मारखिंड, आणि मारखिंडीत आल्यावरती हे कुंडलिका नदीचं खोर आहे. इथून उगम पावते कुंडलिका नदी. आणि खूप सारे Trekkars येऊन ह्या पॉइंटवरती फोटो काढतात. हे andharban आहे, समोर दिसतंय ते andharban. आणि हे ह्या दगडी सरकण्याच्या मार्गावर आहेत, म्हणजे निसटण्याच्या खाली वरती Trekkars चढल्यावरती अपघात होऊ शकतो. आम्ही काय याच्यावरती फोटो काढणार नाही आहेत, तरीही सांगतोय तुम्हाला हे अंधारबनचं जंगल जबरदस्त आहे, खतरनाक. चला वरती आता. ॲक्च्युली मारखिंड पाहण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो आणि मेन दरवाजा गडाचा इकडे आहे.
तिकडे पण बघ ना.
गुप्त दरवाजा कुठला? मुख्य दरवाजा. काही बोलू नका हो, मेन दरवाजा, मुख्य दरवाजा इकडे.
हे बघा गडाच्या मुख्य दरवाजा आणि त्याचे बुरुज बाजूबाजूचे तटबंदी जीर्णावस्थेत आहे. आता कधी कोसळेल याचा नेम नाही. दगड पूर्ण सटकलेले आहेत. सूचना दिलेलीच आहे, बरोबर बोललो तेच बरोबर आहे. तटबंदी व बुरुजावर चढू नये, दगड निखळण्याची शक्यता आहे. तुम्ही कुठले दादा?
आम्ही लातूरचे.
लातूरचे. अरे भरपूर लांबून आलात.
पुण्यात कुठं मग? लातूरवरून आले का?
पुण्यात आहेत का तुम्ही?
नाही नाही नाही, इथं पुण्यात आहे शिकाय.
नुकतीच दिवाळी झालेली आहे.
किल्ले घनगड मुख्य दरवाजा.
अहो, नुकतीच दिवाळी झाली होती इथं.
नुकती दिवाळीला घनगडाची पूजा झालेली होती.
एवढीशी सुडी बघा केवढी
चला
दादा.
परत एकदा शंकरनाथ ढोल पथक ढोल ताशा पथक पुणे यांचं अभिनंदन. दादा स्वतःला गडप्रेमी समजतो आणि दादा स्वतःच गडावर प्लास्टिक फेकतो, असं कसं चालेल दादा? बरोबर आहे.
इकडे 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 इकडे.
हा ह्या छोट्या गुहा आहे तिकडे.
ओ इकडं बघा.
हा
खालून
आणि एक हा दगड किती मोठा आहे तो. अरे एक नंबर. काल हा दगड किती छोटा दिसत होता आणि केवढा दगड आहे या. ऍक्च्युली आम्हाला वाटत होतं की या दगडाच्या साठून कसं जायचं कसं जायचं. येस, परत एकदा शंकरनाथ ढोल ताशा वाद्य पथक पुणे यांचं अभिनंदन. पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झाले या भूमीचे पावित्र्य राखा नक्कीच. अरे बाप रे, केवढा दगड हा, नेडं झालंय.
ए दादा, इकडे इकडे.
बाई
छोटस मंदिर आहे,
ही मूर्ती कशी कोरली असेल, कशी कोरली असेल बरं?
मूर्ती खूप छान आहे देवीची. कोरली नाही, आणलेली आहे मूर्ती.
नाही कोरली, आणलेली पण आहे, पण तशीच कोरलेली.
दिदी दिदी
कोरलीच आहे ना, कोरली.
कोरलेली मूर्ती.
बघा हे माझी कोरलेली.
ekolevlly त्या साईडला आहे. सालतरचा डोंगर आहे समोर
तो कोणता आहे
आणि बांबुर्डे एकोले हे
बांबुर्डी हे कोले.
एकोले बंबू
सगळं घनदाट जंगल. चला आता ही सीडी चढायची आता.
हो, थांबा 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 थांबा.
अवघड आहे यार चढायला. इथे एक पाण्याचं टाका आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, हे पाण्याचं टाका आहे छोटं. हा बघा, ही एक वाट आता अवघड आहे. अशा सगळ्या पायऱ्या तुटलेल्या वाटा आणि हे अँगल पकडून चालावं लागतंय. असं पकडत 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 सगळे कडे तुटलेले आहेत. ही वाट पण तुटलेली आहे.
पाण्याचे टाके तिथे. हे पाण्याचं टाक आहे, हे एक पाण्याचं टाकं, पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि अजून एक पुढे पाण्याचं टाकं आहे, हे तेच पाण्याचं टाकं आहे. तिकडून खालून त्याला खांब आहेत पाण्याच्या टाक्याला. हे एक पाण्याचं टाकं. वाव, काय कला होती त्यावेळेला पाण्याचे टाके कोरायची, जबरदस्त. एक जागा इथे पहारेकरांना बसण्यासाठी किंवा बुर्ज.
हा ते.
इकडून वरतून की या साईडून, इकडून ना असं बघा, हा कसं चढण आहे बघा, स्ट्रेट काहीच पायऱ्या नाहीत, व्यवस्थित पकडून चालावं लागणार आहे. आधार घेत. गडाचा दुसरा दरवाजा लागलेला आहे. चढण खूप अवघड बेकार आहे. बाबा, सगळी तटबंदी ही बघा निखळलेल्या अवस्थेत आहे. तटबंदी शेवटची तटबंदी आहे. वारा खूप आहे, थंड थंड. भारी वाटतंय, थंड वाटतंय. पाण्याचं टाक आहे. गडावर काहीच शिल्लक नाही, फक्त बुरुजांचे अवशेष शिल्लक आहेत. गडकिल्ल्याच्या तटबंदी गडकिल्ल्यांच्या रक्षणासाठी बांधलेल्या आहेत. तुमचे नाव गिरवायला नाही. Thank you once again Shankhanad, ढोलताशा वाद्यपथक पुणे. Oh my God. हा andharban पडक्या वाड्यांचे अवशेष शिल्लक आहेत आता इकडे.
हे बघा, सगळे पडक्या वाड्यांचे अवशेष आहेत, घरांचे जोते म्हटलं तरी चालतील. काय झाला? जस ध्वजस्तंभ इकडून दिसतोय तैलबैल, तैलबैला sudhagad काय?
समोर बरोबर सगळं थोडं पण आता दिसत.
हा तैलबैला. चला आता उतरायला घेतलंय. जाता जाता ते एक तटबंदी बघून जातो. तिथे बाजूला हो ग. झंडू
किती वाजले?
10 बज गया बेटा, 10 बजे. तटबंदी बघायला ये. ही तटबंदी बघा पूर्ण तुटले. बुरुजांची दगड निखळण्याची शक्यता आहे, तरी कोणीही बुरुजावर चढू नये. बरोबर, तटबंदी पूर्ण निखळलेली आहे. गड उतरायला आता घेतोय. उतरणं खूप अवघड आहे म्हणून स्टिक खालीच ठेवले. एक नंबर गड उतरायला घेतलेला आहे आम्ही. बघा किती अवघड उतरण आहे घनगडची. सावकाश सावकाश सावकाश, एकदम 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 उतरायला अवघड. हळूहळू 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 दोर पकडून उतरावं लागतंय.
असले जोर वाढले कसं?
हा
असले जोर वाढले कसं?
असली दोर हात आकडलेत पूर्ण थंडीने.